नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ चालू करायच्या अगोदर मी एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मी रिव्ह्यूवर नाही, मला जे वाटतं ते मी बोलतो आहे फक्त, तरच ऐका. मी मला रिव्ह्यू जर समजून तुम्ही ऐकत असाल तर ऐकू नका. मी रिव्ह्यूवर नाही, मी फक्त मनात येईल ते बोलतो. चल चालू करूया. विषय काय मित्रांनो, मी काल गोंधळ हा सिनेमा पाहून आलो आणि खरंच सांगतो, खूप सुंदर असा गोंधळ सिनेमा बनवलेला आहे. अप्रतिम सिनेमा आहे. या काहीतरी वेगळा विषय यांनी गोंधळच्या माध्यमातून आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये मांडला आहे. याच्या आधी बरेच सिनेमा आले होते, चांगले चांगले सिनेमा आहेत, पण हा गोंधळ त्यात थोडा वेगळा ठरतो. याचं कारण मित्रांनो सांगतो, गोंधळ हा विषय आपल्याला काय नवीन नाही आहे. आता प्रत्येकाचं लग्न झाल्यानंतर तो गोंधळ घालतोच. प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे ती, म्हणजे मराठा समाजात असो ती जास्त आपल्याला पाहायला मिळते, इतरही घालतात पण मराठा समाजातला गोंधळ आपल्याला तिथं दिसतो. तर अशीच एक स्टोरी गोंधळ नावाची, हा सिनेमा तुम्हाला गोंधळात टाकतो. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो, याचा कॅमेरा, डी ओ पीने ज्या प्रकारे सीन्स घेतल्यात, प्रत्येक सीन्स प्रत्येक फ्रेम सुंदर आहे. याचं जी लाईटिंग असतो, डी आय असतो कॅमेराचा, म्हणजे एडिटिंग करतो तो माणूस, ते सुद्धा खूप सुंदर आहे, खूप चांगलं केलं आहे. यातली गाणी अप्रतिम आहे, गाणी चांगलं आहे. अजय गोगावले यांनी गाणं दिलेलं आहे, म्हणजे गाणं गायलेलं आहे यातलं एक, तेही खूप छान आहे. या सिनेमाचं लेखन, पटकथा, संवाद खूप सुंदररित्या या लेखकाने लिहिलेले आहेत आणि त्याचप्रमाणे या चित्रपटाचं दिग्दर्शन उत्तम झालेलं आहे. खूप भारी, म्हणजे मस्तच दिग्दर्शन आहे. काही सीन तर एवढे मोठे मोठे आहेत की असं सांगतात की एक सीन तर पंचवीस मिनिटांचा आहे, म्हणजे एक टेक, म्हणजे एवढा मोठा सीन आहे त्यात. आणि आहे मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे दिग्दर्शकाने आपली बाजू मांडलेली आहे. पूर्ण सिनेमा मित्रांनो हा नाईट शूटमध्ये सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के हा पूर्ण सिनेमा रात्रीचा शूट झाला आहे आणि त्याबद्दल या दिग्दर्शकाला मानलं पाहिजे, कारण की रात्रीचा शूट करणं पूर्ण सिनेमा हे सोपं नसतं, कारण की रात्रीची आपल्याला वाट पाहावी लागते आणि कंटिन्युटी खूप महत्त्वाची असते. आणि असं वाटलं नाही की बाबा तिथं कुठं कंटिन्युटी मिसमॅच झालेली आहे. पूर्ण सिनेमा पूर्ण महिना दोन महिना, आता किती दिवस शूट झाला आहे माहीत नाही, पण पूर्ण सिनेमा कंटिन्युटी आणि दोन ते तीन टक्के हा सिनेमा दिवसा शूट झाला. दिवसा म्हणजे पहाटे शूट झाला असेल कुठंतरी तो सीन, म्हणजे एक सकाळच्या पारी तो शूट असाच आहे. तर ही गोंधळाची स्टोरी आहे. लग्नानंतर गावात एक मुलगी आलेली आहे आणि त्या तिचा लग्नाचा गोंधळ असतो. त्या गोंधळात आणि घडणाऱ्या घटना किशोर कदम मुख्य भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतील. इशिता देशमुख ही मुख्य भूमिका करते आणि तिच्या भोवतीच ही गोंधळाची स्टोरी घुमते आपल्याला पाहायला मिळेल. आणि ज्या प्रकारे गोंधळाचा पहिला भाग शूट झाला आहे, थोडं आपल्याला तिथं कुठेतरी थोडं असं वाटेल की बाबा काय झालं शूट, लय बोर व्हायला लागलं आहे, इरि इरिटेट व्हायला लागलं आहे, असं कुठेतरी जाणवल. आणि इंटरवल नंतर हा सिनेमा मित्रांनो तुम्हाला एवढा भारी वाटेल ना, म्हणजे एक ट्विस्टवर ट्विस्ट असे दिसायला मिळतील. छान आहे, शेवटचे वीस मिनटं खूप छान आहे. नंद्याचं कॅरेक्टर केलेलं ते पात्र सोहनी म्हणून तो प-, कलाकार आहे, त्यांनी खूप चांगलं साकारलं. आणि इथं खास करून कैलास वाघमारेचा अभिनय कौतुक केलं पाहिजे. ज्या प्रकारे कैलास वाघमारे, अं, त्या गोंधळाचा तो गोंधळ लोकांपर्यंत पोहोचवतोय, खूप छान केले. त्यांचं बी काम खूप अप्रतिम झाले, एक नंबर कैलास वाघमारे. पाटलाचा रोल आपल्या सुरेश विश्वकर्मा यांनी केला आहे. पाटील त्यांनी पद्धतशीर साकारलेला आहे, असं वाटतात की पाटील. बाकी सिनेमा खूप आहे, शेवटचे वीस मिनटं तुम्ही बघा, तुम्हाला स-, खूप सिनेमा आवडेल. मी काही रिव्ह्यू वगैरे देत नाही, मी आपलं फक्त काल पाहिला म्हणून बोलतोय, जे येईल ते बोलतोय. त्यामुळे आहे चांगला सिनेमा आहे, ट्विस्ट भेटतील तुम्हाला शेवटचे वीस मिनटं. आता ट्विस्ट काय मी तुम्हाला इथं सांगणार नाही, कारण की ती मजा निघून जाईल. तुम्हाला जर सिनेमा बघायचा असेल तर तुम्ही खरंच जावा. आज उद्या परवा म्हणजे सात सात अठरा आहे, आ-, अठरा नाही एकोणीस वीस तास काय ते बाय वन गेट वनची ऑफर आहे बुक्स माय शोला. जर तुम्ही जाऊन बघत असाल तर बिनधास्तपणे जाऊन बघा. आणि मी पाहिलेलं आहे, माझ्या मित्रासोबत पाहिलं आहे, माझ्या मित्राला बी सांगितलं जा, पहिला हा आवडणार नाही तुम्हाला, पण इंटरवल नंतर हा सिनेमा खूप भारी आहे. आणि एक गोष्ट मित्रांनो, यात सिनेमात कलाकारांचे चेहरे तुम्हाला नीट स्पष्ट दिसणार नाही, मोजकेच कलाकारांच्या चेहऱ्यावर तुम्हाला लाईट दिसेल. आणि बंधन बंधनामध्ये ठेवलं पाहिजे अशा गोष्टी आहेत, त्या कुणाला बंधनामध्ये ठेवलं पाहिजे हे तुम्ही सिनेमात बघा. एक कोंबडी आहे, त्या कोंबडीला त्या हिरोला असं वाटतं की बाबा हिला नको बंधनात ठेवायला, हिला मोकळं करा. आणि शेवटला काय होतं, ट्विस्ट आहे. आणि यात देव माणूसमधली ती आपले शिव्या देणारी काय म्हातारी, मला नाव नाही माहिती, ती सुद्धा आहे. खूप छान काम केलं आहे तिचं, मस्त काम आहे. बाकी cinema all over is best, खूप आवडेल तुम्हाला, बिंदास जाऊन बघा, चांगला सिनेमा आहे एवढंच सांगतो. बाकी मला काही सांगायचं नाही, मी रिव्ह्यूवर नाही, मला वाटतं ते देतो रिव्ह्यू. मी बोलताना थोडंफार चुकलो असेल तर <laughs> सांभाळून घ्या, बाकी काही नाही. धन्यवाद इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा.